Guys, welcome back to my YouTube channel. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आज चाललेले मामाकडे. आज मामाकडे खूप मोठी पूजा आहे म्हसोबाच्या मंदिरात आणि मी चालली आहे ट्रेनने. आरुष, हाय. मी ते आम्ही तिघेही जण चाललो आहे मामाकडे. इथे ट्रेन आलेली आहे पहा. किती मोठी आहे पहा ट्रेन. खूप मोठी ट्रेन आहे. वा, खूप मोठी ट्रेन होती. आरुष, हाय हाय.
काय?
आरुष, काय झालं? तू बोर झालास? नाही हो.
जरासं झाले.
मम्मी पण पहा, मम्मी पण बघ. मम्मी इकडे बघ.
कंटाळले, कधीपासून ट्रेनची वाट बघतोय, अजून ट्रेन आली नाही.
गरम होतोय ना मम्मी?
जा तू चालले.
सो हा आहे आमचा नावडे स्टेशन आणि इथे आम्ही सगळेजण ट्रेनची वाट पाहतोय.
मोय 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 मोय.
आमची ट्रेन आलेली आहे. आरुष, एक्सायटेड आहेस? नाही? ते वेट कर. कलर कलर खेळायचा. अं, चल स्टोन पेपर करू. Stone paper scissor shoot. Stone paper scissor shoot. One chance गेला तुझा, दोन चान्स होते. Stone paper scissor shoot. नाही, तुझ्यावरती डाईन आहे. ठीक आहे, मी विचारते तुला colour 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 which colour do you want say?
Black.
What?
Black.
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 ती बॅग आहे पण ती लांब आहे.
माझे केस स्वतःचे केस.
हा, केस पण आहे आरुषची केस. Okay, next. Colour colour which colour do you want say?
पिंक नाही, मी लावलंय.
Out out out.
माझी फ्रॉक पिंक आहे आणि माझी नेल पेंट पण थोडीशी डार्क पिंक आहे.
Colour
हा, तू कोण, तू कशाला बोलतो यार?
colour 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 which colour colour
हा, colour colour which colour do you want say, तुझ्यावरतीच आहे.
grey. Out.
Grey हे बघ इथे आहे. अरे यार, इथे होता यार, मी बघितलं नाही.
बोल. Colour colour which colour हा तुझ्या तुझ्या colour colour which colour do one.
माझ्यावरती ना टाइम. हा, Blue. Out out
मला कुठलं ब्ल्यू ब्ल्यू कुठला?
out. कुठला पण ब्लू डार्क. ठीक आहे, काय बोलतो?
Colour colour which colour do you and set.
अरे यार, नीट बोल. वॉन्ट्स असतो तो. म व्हाईट.
White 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 चप्पल.
out. नाही यार. ओके, अरे एकदा तुझी चप्पल घालून दाखव ना. आणि चप्पल पूर्ण याची गंदी केली. तिकडे हो थोडासा पाठी पाठी हो ना, पाय कर याची. अरे दाखव ना नीट. याची चप्पल पहा, याच्या पायापेक्षा मोठी आहे ना आरुष?
माझ्या पाय एवढीच आहे ना म्हणून.
कुठल्या स्टेशनवरती आलोय नाही माहिती ना,
इथून पोचलो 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 पोचलो.
दिसत पण नाही. आरुष, आतमध्ये ऊन लाग. नाही पोचलो.
चल झोपूया आपण, पण मग झोप येते.
आरुष बोलते मी झोपतो आता. आरुष, नाही झोपायचं आता. ऊन बघ किती येतोय.
झोप
ऊन गेल्यावर मग तू झोप बिंदास, नाही तर इथे मी तुझं जाते.
झोपतोय मी.
इथे ये, इथे इथे ऊन नाही ते.
हा हा,
आरुष, चल ना, काहीतरी खेळू. मी बोर होते यार.
काय करायचं मला?
काहीतरी खेळू. अरे, I think so आपण कुठल्या स्टेशनवरती, सोमटणे, काय माहिती कुठला स्टेशन होता, पण मी असं ऐकलं. हे पहा हा वाला स्टेशन. आरुष, काय झालंय रे तुला? सिट. आरुष, चला आपण स्टोन पेपर खेळू. ओके, घे स्टोन पेपर. स्टोन पेपर घे ना. झोप आली? ओके. आरुष काय बोलतो तू झोप आल्यावर? Good night Aarush, good night.
मग.
हा रात्रीच्या टायमाला गुड मॉर्निंग बोलतो झोपता वेळेस आणि दुपारी झोपता वेळेस हा बोलतो गुड नाईट. मीन्स काही पण. आरुष, काय झालंय रे तुला? ही पहा आरुष चप्पल आरुष. आणि ही आहे फुल ट्रेन. ट्रेनमध्ये आज गर्दी नाही आहे. पोचलो पेन स्टेशनला. इथून आम्ही रिक्षा करून जाणार आहोत मामाकडे, मीन्स पेझारीला.
मी आत्ता जस्ट मामाकडे पोचली. बाहेर पहा खूप ऊन आहे आणि मग मी ते जेवणार आहे, आराम करेन, मग मी जाणार आहे म्हसोबाच्या मंदिरात. मग मी तुम्हाला आमचं म्हसोबाचं मंदिर दाखवते. सो गाईस, मी फायनली त्या रेडी झालेली आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसते. सो आता आम्ही चाललो आहे मंदिरात आणि ते सगळ्या बघा खूप छान दिसत आहेत. गाईस, आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. पहा खूप छान सजवलेलं आहे. आता आम्ही चाललोय पुढे. इथे भजन सुरू आहे. गर्दी पहा खूप मोठी आहे आणि मंदिर पहा छान सजवलंय. हा मावशी, मावशी इथे पण मावशी आहे, इथे पण मावशी आहे, इथे पण मावशी, तिथे पण मावशी आहे. सगळ्याकडेच माझ्या मावशी मावशी आहेत. पहा मंदिर पहा, इथे सगळे जेवायला बसलेले आहेत. खूप जण आहेत, पूर्ण गर्दी आहे. ग्रीशा, ग्रीशा, मामी. आता मी फ्रेश झालेली, आता खूप बरं वाटतंय मला, कारण की मी खूप थकलेली. आणि तेच मी माझा ब्लॉग एंड करते. मिळूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. आणि हां, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.